नमस्ते मुलांनो, या व्हिडिओत आपण मी नदी बोलते किंवा नदीचे आत्मवृत्त या विषयावर सोप्या भाषेत मराठी निबंध पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. एका संध्याकाळी मी व माझे मित्रमैत्रिणी मिळून आम्ही सर्वजण गावाच्या बाहेर असलेल्या नदीकिनारी फिरायला गेलो. आजूबाजूचा निसर्गरम्य अशा नदीकाठचा परिसर व शेते बघून आम्ही सर्वजण खूप खुश होतो. फिरून थकल्यानंतर आम्ही नदीच्या किनारी असलेल्या एका छोट्या वटवृक्षाच्या सावलीत बसलो. राजेशने चॉकलेट खाल्ले आणि कागद नदीत फेकले. अचानक आम्हाला एक अनोळखी आवाज ऐकायला आला. अरे मुला, काय करतोयस तू? कागद इकडे का फेकतोयस? आम्ही सर्वांनी त्या आवाजाच्या दिशेने बघितले. अरे, इकडे तिकडे काय बघतायत? मी नदी बोलते. आम्ही सर्व आश्चर्यचकित झालो. नदी बोलते? आम्ही सुद्धा आश्चर्याने नदीकडे बघितले आणि तिच्याशी बोलायला सुरुवात केली. नदी म्हणाली की, तुम्ही नेहमी माझ्या किनारी फिरायला येतात, या किनाऱ्यावर बसून माझ्या प्रवाहाला मनसोक्त बघतात, म्हणूनच आज माझी तुमच्याशी बोलायची इच्छा झाली. आज मी तुम्हाला माझ्या जीवनाविषयी सांगणार आहे. एका पर्वतीय प्रदेशात माझा जन्म झाला. त्यानंतर डोंगरदऱ्यातून रस्ता काढत मी मैदानी प्रदेशामध्ये आले आणि त्यानंतर माझा विस्तार झाला आणि माझा वाहण्याचा वेगही कमी झाला. माझ्या रस्त्यात येणारे जंगल, मैदान पार करत करत मी पुढे चालत राहिले आणि सोबत आजूबाजूच्या सजीव सृष्टीला आनंदी बघून मीही आनंदी होऊ लागले. हळूहळू माझ्या किनाऱ्याला लहान लहान गावं व नगरांची वसाहत होऊ लागली आणि त्या गावांचा आणि नगरांचा विकास होताना मी माझ्या डोळ्यांनी बघत होते. या गावात नवीन नवीन बदल होऊ लागले आणि अजून पाण्याचा जास्तीत जास्त उपयोग व्हावा म्हणून माझ्यावरती बांध बांधले गेले. तसेच शेतीच्या विकासासाठी पाटाची सुविधा केली गेली. माझ्यावरती पूल तयार केले गेले. तसेच रस्ते, रेल्वे यांचा मार्ग तयार केला गेला आणि त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारच्या मोटरगाड्या, आगगाड्या येता जाता मी बघू लागले. तसेच या पाण्यावर चालणाऱ्या छोट्या मोठ्या बोटी बघून मला खूप आनंद होतो. या माझ्या पाण्यांमध्ये अनेक छोटे मोठे जीव लहानांपासून वाढताना मी बघते. एका अर्थाने मी त्यांची आईच आहे.
आज माझी दुर्दशा होताना बघून मला खूप दुःखसुद्धा होते. मोठ्या मोठ्या कारखान्यांमधून आणि शहरांमधून वाहत येणारे घाण आणि दूषित पाणी मला पूर्णपणे प्रदूषित करत आहे. यासाठी तुम्ही काहीतरी उपाय योजले पाहिजेत. तरीसुद्धा किनाऱ्यावरील झाडे, हिरवीगार शेती, बाग बगीचे, मंदिर मला खूप प्रिय आहेत. हे सर्व माझे सौंदर्य टिकवून ठेवत आहेत. तुम्ही सर्वांनी माझे पाणी कितीही प्रदूषित केले तरीही मी या दोन किनाऱ्यांच्या मधोमध सदैव वाहत राहील. सर्व लोकांचे कल्याण करणे हेच माझ्या जीवनाचे मुख्य उद्देश आहे. कधी कधी पाऊस जास्त पडल्यानंतर मला पूर येतो आणि माझ्यामुळे सर्व किनाऱ्यावरील गावं तसेच अन्य जीव यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होते. माझ्या प्रवाहासोबत काही गोष्टी वाहून जातात. या सगळ्यांचं मला खूप दुःख होतं, पण मी यात काहीही करू शकत नाही, कारण निसर्गाच्या पुढे माझे काहीही चालत नाही. आज मला तुमच्यासोबत बोलून व मन हलके करून खूप बरे वाटले. तुम्हीही माझ्या गोष्टी ऐकून कंटाळला असतील, तर आता तुम्ही सुद्धा घरी जा. मला तर समुद्राच्या कुशीतच शांती मिळते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. हा निबंध तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.